आज जनसुरक्षा विधेयकाला मंजुरी देण्यात आली. कुठेतरी असं म्हटलं जातं की
हे तर काय, ही गळचेपी आहे आणि बहुमताच्या जोरावरती आम्ही करू तो कायदा असा आहे. जनसुरक्षाच्या बद्दल जी समिती केली गेली, आम्ही आमचे आक्षेप नेमल्यानंतर पण ते ओव्हररूल करून समितीच्या प्रमुखाने निर्णय दिला. फक्त नाव बदल झालाय, घावा तोच आहे. आज मुख्यमंत्र्यांनी निवेदन करत असताना सांगितलं की या गोष्टी, या गोष्टी, या गोष्टी. मला असं वाटतं याची चर्चा विधान परिषदमध्ये ज्यावेळी येईल या दोन्ही गोष्टी समजून घेऊन आम्ही पण आमची बाजू काय असेल ती मांडण्याचं काम करू.
पण यासोबतच त्याला कुठेतरी विरोध
विरोध येतोय, त्याला कारण असं की संघटना म्हणजे काय, उद्या मी कामगार संघटना चालवतोय, उद्या इतर तुमची संघटना आहे पत्रकारांची, तिकडे त्यांना असं वाटलं की सरकारच्या विरुद्ध जास्त बोलतोय, ती समितीकडे जातील आणि बांड करतील, असं चालेल का? तर हे होणार नाही. आणि आत्ताच ही कायदा करायची गरज काय झाली? माओवादींना रोखण्यासाठी तुमच्याकडे अनेक राष्ट्रीय सुरक्षा कायदा आहे, NSA कायदा आहे, त्याच्यानंतर मोका कायदा आहे, या कायद्याच्या अंतर्गत पण तुम्ही करू शकला असता. मग आजच आणायची गरज काय? एका बाजूला जनसुरक्षा आणताय, दुसऱ्या बाजूला जाती जे अँटी कन्व्हर्जेशन कायदा जे दुसऱ्या जाती जातीचा काय ते आणताय. हे वातावरण निर्मिती करून नेमकं काय चाललेलं हेच समजत नाहीये. आणि मूलभूत जी सेक्युलर विचारधारा जी आहे ती नष्ट करून एक नवीन विचारधारा आणायचं चाललंय का, असा प्रश्न.
भाऊ.